तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राज्यात दुष्काळमुक्तीसाठी एकशे चौऱ्याहत्तर कोटींचा प्रकल्प, देशातील पहिलाच विज्ञानाधारित उपक्रम, पाच जिल्ह्यांमधील नव्वद गावांना दिलासा. नाशिक, सातारा, अहिल्यानगर, धुळे आणि लातूर या जिल्ह्यांचा समावेश. युद्धामुळे एक लाख टन बासमती बंदरावर अडकला. भारताच्या एकूण बासमती तांदूळ निर्यातीपैकी अठरा ते वीस टक्के वाटा एकट्या इराणचा आहे. लाडक्या बहिणींसाठी आता लाडकी बहीण पतसंस्था, बहिणींना बचतीची सवय, उद्योग व्यवसायासाठी खेळते भांडवल मिळण्यासाठी सरकारची योजना. सरकार कर्जमाफीपासून पळ का काढते, राजू शेट्टी यांचा सरकारला सवाल. अन्यथा स्वाभिमानी करणार आंदोलन, शेतकऱ्यांना जाचक टीका. मान्सूनपूर्व पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले असून तात्काळ पंचनामे व्हावेत. सध्या पासष्ट मिलीमीटर पावसावर अतिवृष्टीची नोंद होते, मात्र दोन चार दिवस सलग तेवढाच पाऊस पडल्यास होणारे नुकसान लक्षात घेतले जात नाही. ई मोजणीच्या पारदर्शकतेमुळे तक्रारींमध्ये घट. दोन पॉईंट शून्य नवीन प्रणालीचा वापर सुरू. तीन लाख मोजण्यांमध्ये झिरो पॉईंट तीन टक्के तक्रारी. पूर्वी मोजणीवेळी तक्रारींचे प्रमाण पाच ते दहा टक्के होते. आता ई मोजणी दोन पॉईंट शून्यमुळे तक्रारीचे प्रमाण दोन पॉईंट झिरो तीन टक्के इतके आले. पूर्वी नोटीस मिळाली नाही, मोजणीवेळी उपस्थित असूनही उपस्थित नसल्याचे सांगणे, एकदा हद्दी खुणा दाखवल्यानंतर ती मान्य नसणे किंवा पहिल्यांदा मान्य करून नंतर मोजणी मान्य नसल्याचा अर्ज देणे आदी प्रकार होत असत. मात्र आता मानवी चुकांमुळे लगत गटांमध्ये एकमेकांच्या हद्दीत जाणे अथवा दोन मोजणीमुळे हद्दीमध्ये अंतर कमी पडणे यासारखे वाद, तक्रारी कमी झाले आहेत. महाराष्ट्राचा सत्तर टक्के दुधाचा धंदा गुजरातच्या कंपन्यांनी पळवला. मुंबईतील पंच्याऐंशी टक्के पाऊच पॅकेजवर कब्जा. पुणे, नाशिक, नागपूर आणि संभाजीनगरमधील स्थानिक ब्रँड संकटात. लाडकीच्या हातात ग्रामपंचायतीचा कारभार, बारा हजार चारशे शहाण्णव महिलांना सरपंच होण्याची संधी. ग्रामविकास विभागाने आता महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात आले आहे. हिंदीबाबत सरकारची तूर्त माघार, अंमलबजावणीआधी सर्व संबंधितांशी चर्चा करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. पावसाने पाठ फिरवल्याने विदर्भासह मराठवाड्यामध्ये अत्यंत भीषण अवस्था. नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगरमध्ये पेरण्या रखडल्या. जून महिन्यामध्ये शंभर मिलीमीटर देखील पाऊस झाला नाही. धाराशिवमध्ये सोयाबीन पेरलं पण साधा अंकुरही फुटेना. महाबीजचं बियाणं बोगस निघालं. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. यामुळे मजुरी, बियाणं, खतं अशा सर्व गोष्टींवर दुहेरी खर्च होणार आहे. शेतकऱ्यांच्या मते महाबीज सारख्या सरकारी संस्थेच्या बियाण्यांवर विश्वास ठेवला तरी देखील असा फसवणुकीचा अनुभव येतोय.
दोन गावात आता खरूजचं थैमान, केस व नखगळतीनंतर नवीन प्रकार, आरोग्य विभागाने दक्षता घेण्याची गरज. कर्नाटकचे अलमट्टी धोरण पुराची तीव्रता वाढवणारे, माजी खासदार राजू शेट्टी यांचा आरोप. पंधरा ऑगस्टपर्यंत पातळी पाचशे नऊ मीटरवर न ठेवल्यास महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात जावे. अमेरिका भारतात स्वस्तात मका आणि सोयाबीन विकण्यावर ठाम. भारताने मागणी फेटाळली, पण अमेरिका ठाम राहिल्यास देशातील उत्पादक शेतकरी देशोधडीला लागण्याची चिन्हे. भारताला अमेरिकेतील कापड, चामडे, औषधे आणि काही अभियांत्रिकी वस्तूवर शून्य कर हवा आहे, तर अमेरिकेला त्यांच्या कृषी आणि औद्योगिक उत्पादनांसाठी भारतात बाजारपेठ हवी आहे. युद्ध बंदरावरील विलंबामुळे खाद्यतेलाच्या किमतीत वाढ, टनामागे चाळीस ते सत्तर डॉलरने दरामध्ये वाढ. लासूर स्टेशनमध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपात बँका उदासीन. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँक अधिकाऱ्याला शिवसेनेने जाब विचारला. बारा कोटींचे उद्दिष्ट, वाटप मात्र फक्त तीन कोटी रुपयांचं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी योग्य वेळ कोणती? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफीचे आश्वासन दिलंय. खरंच कर्जमाफी द्यायची असेल तर ती तातडीने द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात होत आहे. जालना जिल्ह्यात पोकरा योजनेतील घोटाळ्याची झाडाझडती, वरिष्ठ अधिकाऱ्यांची अडतीस पथके जालना जिल्ह्यात डेरे दाखल. जालना जिल्ह्यात शेडनेट गृहांना अनुदान, गोदामे, शेतमाल संकलन केंद्रे तसेच अवजार बँक इत्यादींच्या वाटपात मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झालेला आहे. भीमा नदीवरील आठ बंधारे पाण्याखाली, उजनी व वीर धरणातून एकूण चाळीस हजार क्युसेकचा विसर्ग, भीमेला पूर सदृश परिस्थिती. पुणे जिल्ह्यात मे महिन्यातील पावसाने पंधरा हजार पस्तीस हेक्टरवरील पिकांचे एक्केचाळीस कोटींचे नुकसान. पुणे जिल्ह्यात मे महिन्याच्या शेवटच्या तीन आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. पावसाने पाठ फिरवली, भीषण अवस्था. नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पेरण्या रखडल्या. विदर्भामध्ये दुष्काळ सदृश स्थिती, सरकारने लक्ष द्यावे, शेतकऱ्यांची मागणी. जूनमध्ये बहुतांश धरणांमध्ये निम्म्याहून अधिक साठा. मराठवाडा आणि विदर्भ अद्याप तहानलेला, एकूण साठा एकोणचाळीस टक्के. बीड जिल्ह्यात सरकारच्या लाडक्या बँकांकडून पीक कर्जाला टाळाटाळ, चार बँकांकडून शेतकऱ्यांना दमडी नाही. बीड जिल्ह्यात पीक कर्जाचे वितरण अतिशय कमी असून काही बँका शेतकऱ्यांना उभेही करत नाहीत. काही बँका व्यवसाय जमिनीशी संबंधित माहिती एक ऑगस्टपासून व्हॉट्सअपवर. भूमी अभिलेख विभागात आणखीन एक डिजिटल क्रांती, महाभूमी वेबसाईटवर नोंदणी करावी लागणार.
सतर्क रहा, पुढील सात दिवस देशात पाऊस घालणार धुमाकूळ. महाराष्ट्रातील कोकण आणि विदर्भालाही अलर्ट. भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रातील कोकण आणि विदर्भासह देशभरातील अनेक राज्यांसाठी मुसळधार पावसाचा अलर्ट दिला आहे. पंढरीमध्ये लाखो भाविकांची मांदियाळी, पाच पत्रा शेडपर्यंत पोहोचली दर्शनबारी. दर्शनासाठी आठ ते दहा तासांची प्रतीक्षा. दर्शनबारीला प्रथमच जाळीचे बॅरिकेटिंग. हिंगोलीत हळद दरामध्ये सुधारणा. हिंगोलीच्या संत नामदेव हळद मार्केटमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत हळद दरात सौम्य वाढ दिसून येत आहे. सध्या सरासरी बारा हजार रुपये दर असून काही शेतकऱ्यांनी दरवाढीच्या अपेक्षेने हळद रोखून ठेवली आहे. भंडारा जिल्ह्यात पावसाअभावी शेतकऱ्यांच्या चिंतेत भर. पालांदूर तालुक्यात अद्यापही समाधानकारक पाऊस नाही. हवामान खात्याचे अंदाज फोल ठरले. अवकाळी पावसाच्या नुकसानीचे पंचनामे रखडले. बदनापूर तहसीलदारांनी कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवकांना फटकारले. बदनापूर तालुक्यातील अठरा गावांमध्ये मे महिन्यात अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे तेहतीस टक्क्यांहून अधिक नुकसान झाले होते. सफरचंद उत्पादकांचा नऊ जुलैला देशव्यापी आंदोलनाचा इशारा. सफरचंद उत्पादक आणि शेतकरी संघटनांनी येत्या नऊ जुलै रोजी देशव्यापी आंदोलन करणार असल्याची घोषणा सोमवारी केली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.